9च्या बातमीपत्राची सुरुवात करूयात एका महत्त्वाच्या बातमीनं, कारण विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची आज बैठक असेल. दुपारी 2:30च्या सुमारास विधानभवनात ही बैठक असणार आहे. नागपूर हिवाळी अधिवेशन कालावधी आणि अंतिम विधेयक कामकाज या संदर्भात या बैठकीत चर्चा केली जाईल. विरोधी पक्षनेता निवड करण्यासंदर्भात देखील हा मुद्दा या विरोधक बैठकीमध्ये काढण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे ही आजची बैठक अतिशय महत्त्वाची आहे. विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची ही बैठक आहे. दुपारी 2:30च्या सुमारास विधानभवनामध्ये बैठक होणार आहे. नागपूर हिवाळी अधिवेशन कालावधी आणि अंतिम विधेयक कामकाज या संदर्भात चर्चा केली जाणार आहे. विरोधी पक्षनेता निवड करण्यासंदर्भातला मुद्दा विरोधक या बैठकीत काढण्याची शक्यताही वर्तवली जाते. आजच्या बैठकीत काय होतंय ते पाहणं महत्त्वाचं असेल. दुपारी 2:30 वाजता विधानभवनात ही बैठक असेल. अधिवेशनाचा कालावधी आणि अंतिम विधेयक कामकाज हे कसं असेल या संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. याच वेळेस विरोधी पक्ष नेत्याची निवड करण्यासंदर्भातला मुद्दा असेल. या मुद्द्यावरून आता विरोधक या बैठकीमध्ये चर्चा करण्याची शक्यता आहे. या संदर्भात सागर कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देतील. सागर, आज विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक होईल, नेमके कोणकोणते मुद्दे केंद्रस्थानी असतील?
विधिमंडळ कामकाज सल्लागार समितीची बैठक आज दुपारी 2:30 वाजता विधान भवनात होत आहे. एकतर नागपूर अधिवेशनाचा कालावधीचं अंतिम निश्चित केला जाईल, तसंच आज जे काही साधारणतः 21 पेक्षा जास्त विधेयक आहेत त्यातली काही विधेयकं मंजूर झालेली आहेत आणि काही विधेयकं हे आज चर्चेला येणार आहेत. अशा परिस्थितीमध्ये पुढचं कामकाज काय असेल, कसं असेल याची चर्चा होईल आणि पुढील जे अर्थसंकल्पीय अधिवेशन असेल त्याचा कालावधी आणि तारीख याची सुद्धा चर्चा होईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या विधिमंडळ कामकाज सल्लागार बैठकीला सर्वच पक्षाचे नेते प्रमुख असणार आहेत. अशा वेळेस विरोधी पक्ष नेत्याची निवड करावी अशी जी मागणी वारंवार उबाठाकडनं केली जाते किंवा विरोधी पक्ष नेत्यांकडनं केली जाते, याचे सुद्धा काही पडसाद उमटतायत काही बैठकीत, काही नेते याच्या संदर्भात काही विचारणा करतायत का हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. काल उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि यानंतर याला कदाचित गती मिळण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. त्या दृष्टिकोनातून सुद्धा आजच्या या बैठकीला महत्व आहे.
निश्चितच सागर, या बैठकीसंदर्भातले सगळे अपडेट तुमच्याकडून जाणून घेऊ. तुर्तास धन्यवाद.